येत्या चौदा ऑगस्ट रोजी आपण एक आमरण उपोषण करताय ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. अ, नेमकं काय कारण आहे, काय तुमची अडचण आहे?
माझे आजोबा दत्तू लहानू हिलम आणि त्यांचे वडील आणि त्यांचे चौघजण भाऊ अशा पाच लोकांना एकूण तीस बाय तीस चौरस बायचे प्लॉट दिले होते वाफे गावठाणामध्ये. तर माझे बाबा अशिक्षित असल्या कारणाने माननीय तहसीलदार यांनी आम्हाला त्या जागेचे काही सनद दिली होती. गावठाणामध्ये जागेत असल्या कारणाने यांनी सनद दिलेली असते. त्या सनदीमध्ये पहिला प्रत्यक्ष त्यांनी सर्वे नंबर टाकून नव्हता दिला. त्याच्यामुळे जे प्लॉट दिले होते त्या जागेवरती वारंवार अतिक्रमण होऊन तिथं घरं बांधणं किंवा ग्रामपंचायतने घरकुल योजना राबवली. तर ते घरकुल योजना राबवत असताना बाबांनी माझ्या वारंवार पत्रव्यवहार केला, पण सर्वे नंबर नसल्या कारणाने ग्रामपंचायतने आम्हाला त्या जागेची हे प्लॉट सिद्ध करण्यासाठी भरपूर वेळा त्रास दिला. पण दोन हजार बाराला पत्रव्यवहार करत असताना आधीच्या तलाट्यांनी आम्हाला सांगितलं का असे प्रकारचे आठ ते या एक ते बारा प्लॉट जे आहेत ते देण्यातच आले नाही. आणि जेव्हा मी तीस तारखेला उपोषण केला, म्हणजे तीस दोन हजार एकवीसच्या वेळेस जे उपोषण केलं होता, तेव्हा निलिमा सूर्यवंशी मॅडमांनी आम्हाला त्या जागेचा फेरफार दिला. त्यांच्या मदतीने मला तलाठीकडून फेरफार प्राप्त झाला. त्या त्याला फेरफारामध्ये पूर्ण जे बारा लोकांना प्लॉट दिले होते त्या संदर्भात पूर्ण माहिती भेटली का एवढ्या लोकांना तिथे प्लॉट भेटले होते. त्यानंतर माननीय सूर्यवंशी मॅडमांनी आम्हाला त्या प्लॉटचे आश्वासन अवघे तीन महिन्याचे दिले होते. पण जेव्हा त्यांचे पत्र हाती पडले तेव्हा त्याच्यामध्ये पत्ता पत्रामध्ये तफावत सापडली आम्हाला. पण परंतु त्या गोष्टीचा फॉलोअप घेत असताना आज दोन हजार चोवीस उलटला तरी पण आम्हाला कुठले आमचे प्लॉट भेटत नाही. त्यामुळे कलेक्टरांनी वारंवार पत्रव्यवहार केला तहसीलदारांनी भूमी अभिलेखांना, तरी पण त्या पत्राचा कोणी फॉलो म्हणजे पाहिजे ते जे उत्तर आहे ते आम्हाला अजूनही भेटत नाही. त्याच्यामुळं मी तिथं जिल्हाधिकारी इथे उपोषण करणार आहे.
अ, आमरण उपोषण असणार आहे. अ, आपण एकटे राहणार का सोबत कोणी राहणार आहे?
आता माझ्या आजोबा गेली चाळीस वर्ष त्या प्लॉटसाठी भांडतायत, पण अजूनही त्याच्यावरती कोणच न्याय देत नाही. त्यांचा वय झालं आहे, त्याच्या कारणाने त्यांचा वयाचा मी येत येऊन मी स्वतः उपोषणाला बसणार आहे, जेणेकरून बाबांचं जे वय झालेलं आहे तेव्हा जर त्यांना न्याय भेटला नाही तर मग अजून मी आता तिथं आलो आहे तर मला तरी न्याय द्यावा, हीच माझी मागणी त्यांच्याकडनं.
अ, कुठे तुमचं हे उपोषण असणार आहे?
तहसील या जिल्हा अधिकारी ठाणा इथेच,
परत एकदा, कुठे उपोषण असणार आहे तुमचं हे?
जिल्हा अधिकारी कार्यालय ठाणे.
काय अपेक्षा आहे तुम्हाला अ, प्रशासनाकडनं?
आता वारंवार आम्ही तक्रार केल्याप्रमाणे त्या प्लॉटवरती अतिक्रमण आता मोजणी झाल्याप्रमाणे दिसून पण येते, त्याचा नकाशा पण आहे माझ्याकडे. तर ते प्लॉट पूर्ण दिसून येतात का त्या प्लॉटवरती अतिक्रमण झालं आहे. आणि मोजणी केल्यानंतर जे आम्हाला प्लॉट दिले होते, जे तर आमची घरं आहेत ते दुसऱ्यांच्या जागेमध्ये आढळून आलेले आहेत. जर आज आम्हाला जर योग्य नाही दिला नाही तर ज्याच्या कोणाच्या जागेमध्ये ते प्लॉट आढळलेत, म्हणजे आमची जी घरं आहेत, तर तो आज ना उद्या ॲक्शन घेणं आम्ही बेघरच होणार आहेत. त्याच्यामुळं प्रशासनाने आमच्यावरती सखोल कागदपत्रांची तपासणी करून पा हे करून आम्हाला योग्य तो न्याय द्यावा.